शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण 2 ऑगस्टला कोणत्या जिल्ह्यात दुपारनंतर भाग बदलत पाऊस पडणार आहे याची डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी विनंती, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आपल्याला लातूरचा काही भाग, सोलापूर, बीड, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, अहमदनगर या ठिकाणी काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी हा कोसळणार आहे. यानंतर मालेगावचा दक्षिणेकडा भाग, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर अकोल्याचा काही भाग, अमरावती आणि नागपूरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. गोंदिया, नागपूर आणि चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे रत्नागिरीचा काही भाग, सांगली, सातारा, पुणे, नाशिकचा काही भागांमध्ये देखील आपल्याला उद्या मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.